आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची शिवसेना नेते मोहन वनखंडे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर यांनी आज शिवसेना नेते माननीय मोहन वनखंडे सर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान स्थानिक राजकारणातील विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना जिल्हा संघटक गौरव नायकवडी, जिल्हा उपाध्यक्ष माधव गाडगीळ, युवा नेते सागर वनखंडे, मोहन शिंदे, मतीन काझी, शंकर शिंदे, श्रीकांत एडके, अमोल थोरवे, अशोक शिंदे, अमित शिंदे, नितेश सहस्त्रबुद्धे, हर्षद जोशी, कपिल भंडारे, सूरज जमने, श्रीधर मोरे, श्रीधर तवटे आदी मान्यवर उपस्थित होते. या सदिच्छा भेटीदरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे नियोजन, कोल्हापूर जिल्ह्यातील विकास कामे, स्थानिक समस्या, आरोग्यविषयक प्रश्न तसेच संघटनात्मक घडामोडी यावर विचारमंथन करण्यात आले. मंत्री आबिटकर यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. स्थानिक नेतृत्वाशी असलेला हा संवाद आणि सहकार्य भविष्यातील राजकीय आणि सामाजिक कार्यात निश्चितच उपयुक्त ठरणार असल्याचा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.